राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. हमरापूर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या चौथ्या पर्वाच्या ऑक्शन डे सोहळ्याचं आयोजन दहा डिसेंबर रोजी म्हाडा कॉलनी येथील रविराज फार्म हाऊस इथं करण्यात आलं होतं. यावेळी आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत, त्यांच्या खेळाला वाव देऊन तळागाळातून चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. खेळाडूंनीही चमकदार खेळ करून सामन्यामध्ये रंगत आणायचे असल्याचं युवा नेते वैकुंठ पाटील यांनी ऑक्शन डे सोहळ्याप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितलं. तर क्रिकेटची आवड असणारच क्रिकेट सामने भरवत असतो आणि क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देत असतो. हे काम वैकुंठदादा पाटील हे उत्तम प्रकारे करत असून खेळाडूंना मैदान उपलब्ध करून देता येत असल्याचं समाजसेवक दत्ता कांबळे यांनी सांगितलंय.
उद्या हमरापूर विभाग प्रीमियर लीगचे हे सर्व स्टार आयकॉन, ज्यामध्ये पहिला खेळाडू नशीब नाईक, पेन तालुक्याचा एक अतिशय वेगवान असा गोलंदाज, ज्याने रायगड प्रीमियर लीग मध्ये देखील दमदार कामगिरी केल्याचा खेळाडू आणि त्याच्या बरोबरीने युवा जिगरबाज अष्टपैलू खेळाडू आपण पाहता ओंकार पाटीलला आणि त्यानंतर आणखीन एक दर्जेदार खेळाडू सूरज म्हात्रे यांना आपण पाहता आणि त्यानंतर स्फोटक फलंदाज बादल म्हात्रे, रितेश बारी, अनिल पाटील, दीक्ष
मित्र माझे माझे जवळचे मित्र वैकुंठ शेठ पाटील, त्यांनी एक शब्द दिला आपल्या हमरापूर विभागामध्ये की मी क्रिकेटसाठी काहीतरी करी करीन. त्यांनी मी तुमचा मनापासून आभार मानतो शेठ की तुम्ही आपल्या ग्रामीणच्या मुलांसाठी जो ग्राउंड केला त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. आणि असंच तुम्ही प्रेम हे आपल्या ग्रामीणच्या मुलांना ठेवा, जेणेकरून आपल्या गावातला किंवा तालुक्यातला खेळाडू या जिल्ह्यात नव्हे तर रायगडच्या टीममध्ये जाऊन महाराष्ट्राच्या पण टेनिस क्रिकेटमध्ये जावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही वेळोवेळी नेहमी एक तरुणांना प्रेरणा देता की तुम्हाला पण आवड आहे, ज्याला आवड असते तोच हे क्रिकेट खेळू शकतो, ज्याला आवड नसेल तो क्रिकेट खेळू शकत नाही किंवा ह्या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही. आवड निवड ही प्रत्येकाची वेगळी वेगळी असते. तशी माझी पण क्रिकेटची आवड आहे, तशी तुम्हाला पण आवड आहे. तुम्ही आपण जेव्हा हमरापूर एकोणीस दोन हजार एकोणीसला जेव्हा हवा हमरापूर प्रीमियर लीगचं एक पर्व पहिलं सुरुवात झालं तेव्हा त्याला कोरोनाचा प्रादुर्भाव भरपूर असल्या कारणाने तो होईल की नाही ही ब-, म-, बरंच खेळाडूंच्या मनामध्ये शंका विशंका होती, पण ती देवाच्या कृपेने झाली आणि त्याच्यामध्ये मला एक सिंहाचा मोलाचा वाटा भेटला की ती हमरापूर प्रीमियर लीग मी एक प्रयत्न केला, ती यशस्वी झाली. त्याच्याबद्दल मी जे तुम्ही माझ्याकडे आलात त्याच्याबद्दल मी तुमच्या मनापासून ऋणी आहे. तुम्ही जर आलात नसतात तर मी ते पाऊल पुढे उचललं नसतं आणि ते पाऊल उचलला तुम्ही मला संधी दिली. आणि असंच वैकुंठ शेठ तुम्ही आम्हाला पण संधी द्या आणि असेच कार्यक्रम तुम्ही करावेत. आणि मी एक डीके चषक भरवतो, तुमचा पण वैकुंठ शेठ पाटील हा एक मोठा डीके चषक ह्या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये एक नंबर असला पाहिजे. त्याच्यासाठी दत्ता कांबळे कुठला पक्ष बघत नाही, मित्र जपला तर सर्व मित्रांसाठी कुठं जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला आयोजन करत असेल तर डीके शंभर टक्के तुमच्यासोबत राहील आणि तुम्ही माझ्या डीके चषका निमित्त असतात आणि ते बघतात आणि तुम्ही पण माझ्या एक जिवलग मित्र आहात, अशीच दोस्ती ठेवा आणि असं प्रेम ठेवा. सर्वांच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पंचवीस या ऑक्शन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे शिक्षक सेल अध्यक्ष हिराबाजी कोकाटे, आमचे निळकंठजी म्हात्रे, डी के गोपनाथजी मोकल, आपले अध्यक्ष सत्यादादा या ठिकाणी उपस्थित परमेश, या ठिकाणी मनोजभाई उपस्थित, सगळ्यांचीच नावं घेत नाही परंतु उ-, उपस्थित आदरणीय व्यासपीठ. आपण पाहिलं तर गेल्या वर्षाची जी काही खंत होती की आपली गेल्या वर्षी स्पर्धा थांबली होती, परंतु यावर्षी या स्पर्धेचं विशेष महत्त्व बोलायचं झालं तर यावर्षी आपल्या हक्काच्या ग्राउंडवरती आपली स्पर्धा होणार आहे आणि आपल्या ग्राउंडवरती आपण खेळणार आहोत, याचा प्रत्येक खेळाडूला आपला अभिमान असायला पाहिजे. मला माहित आहे की स्पर्धा बऱ्याच होतात, परंतु आपल्या स्पर्धेचं जे काही नियोजन असतं त्या नियोजनासाठी या सर्व कमिटी मेंबर्सना, अध्यक्ष उपाध्यक्षांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन, कारण तुमचं नियोजन फार सुंदर असतो. जागा अत्यंत जरी वेगळ्या पद्धतीची असली तरी त्याला स्वरूप देऊन त्याला चांगलं व्यवस्थितरित्या त्याचं आयोजन नियोजन करताय, त्याबद्दल तुमचा आभार आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या भागामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिलं तर क्रिकेटमध्ये आपण पाहतो की खूप चांगल्या प्रकारच्या सामने होतात आणि आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत. मला माहित आहे की आपण गेल्या वेळेला रायगड प्रीमियर लीगमध्ये सुद्धा आपली स्पर्धा आणि आपले खेळाडू त्या ठिकाणी पोहोचले होते, परंतु याच खेळाडूंना वारंवार व्यासपीठ देणं, त्यांची तयारी करणं, त्यांना पुढे पाठवणं, निश्चितपणे आता टेनिस क्रिकेटला सुद्धा चांगलं युग आलेलं आहे. आपण पाहतोय की टी टेन स्पर्धा जी काय पार होते त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या भागातले सुद्धा खेळाडू टेनिस पटू मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये आता खेळायला जात-, जातात. आपण पाहतो की गोलंदाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोलंदाज सुद्धा टेनिस गोलंदाज आपण पाहतोय की नवीन नवीन टेस्ट आणि नवीन नवीन क्रीडा प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या खेळाडूंसाठी आपल्याला व्यासपीठ निर्माण करणं गरजेचं आहे. खेळाडूंसाठी ग्राउंड निर्माण करणं, खेळाडूंच्या स्पर्धा घेणं, या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या आपल्या ग्रामीण भागातील तळागाळातील खेळाडूंसाठी होणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी काम करत आहे. मला माहीत आहे की हे काम करत असताना खूप काही आपल्याला त्या ठिकाणी चॅलेंज असतात, खूप काही आव्हान असतात, परंतु ही सगळी आव्हाने पार करून आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपल्या सगळ्या कमिटी आणि सगळ्या सदस्यांच्या माध्यमातून ही सगळी ज्या काही स्पर्धा त्या पार पडतात. मला माहिती आहे ऑक्शन सोहळा आज आहे आणि ऑक्शन सोहळ्याला थोडा उशीर झालाय, परंतु उशीर झाल्याबद्दल आपली तसदी मागतो आणि सगळ्यांनी या खेळामध्ये अशा स्पर्धा होऊन जाऊ दे.